इस्लामपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलिसांना एका गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली. दोन इसम विना नंबर प्लेटची ड्रीम योगा मोटरसायकल घेऊन पेठनाका येथे आले आहेत. पेठनाका येथे जाऊन त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता एकाचे नाव जयसंजय जाधव, वय वर्ष एकोणीस, राहणार रविवार पेठ, कोष्टी गल्ली, कराड, जिल्हा सातारा आणि दुसऱ्याचे नाव प्रथमेश दत्तात्रय गवते, वय वर्ष वीस, राहणार कोष्टी गल्ली, कराड, जिल्हा सातारा असे आहे. या दोघांना विश्वासात घेऊन सदर मोटरसायकलबाबत विचारलं असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्या दोघांना पोलीस ठाणे येथे घेऊन आले असता सदरची मोटरसायकल इस्लामपूर येथूनच चोरली असल्याचे कबूल केलं. गुन्हे अभिलेख चेक केले असता सदर मोटरसायकलबाबत इस्लामपूर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल असल्याचं समजत आहे आणि त्या गुन्ह्याची कबुली दिली. त्यानंतर त्यांना सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने पुढील तपासकामी अटक केल्यानंतर दोघांनी मिळून आणखीन किती मोटरसायकल चोरी केली आहे हेही कबूल केले. सदरच्या तेवीस मोटरसायकली आणि मोटरसायकलचे पार्ट तसेच मोटरसायकल कलर करणे याकरिता वापरत असलेले स्प्रे, चोरीस नंबर मिटवण्याकरिता वापरत असलेल्या पिवळ्या कलरचा ग्राइंडर तसेच विविध बनावट क्रमांक असलेले अकरा नंबर प्लेट, गाडी चालू करण्याकरिता वापरत असलेली बॅटरी नंबर प्लेट काढणे याकरिता वापरत असलेला रिंग पाना अशा वस्तू या पाचवड फाटा, तालुका कराड, जिल्हा सातारा येथून जप्त करण्यात आले आहे. एकूण दहा लाख तेवीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपींना न्यायदंडाधिकारी इस्लामपूर यांच्याकडे हजर केलं असता न्यायालयानं आरोपींना एकोणतीस एक दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कस्टडी मंजूर केली आहे. सदर कारवाई डी बी पथकातील अमोल सावंत, विशाल पांगे, शशिकांत शिंदे, दीपक घास्ते यांनी सहभाग घेतला आहे. इस्लामपूर पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकानेही धडाकेबाज कामगिरी केली आहे.
इस्लामपूर पोलीस ठाणे येथे या जानेवारी महिन्यामध्येच दोन मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल झालेले होते एकामागोमाग एक. त्या अनुषंगाने आणि पोलीस अधीक्षक सांगली श्री संदीप घुगे सरांनी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री संजय हारगुडे आणि त्यांच्या टीमला तसंच दोन्ही मोटरसायकलचे तात्काळ डिटेक्शन करण्याबाबत सूचना केलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आमच्या डी बी पथकातील police const head constable Shivaji Yadav, Vishal Pange, Amol Sawant, Deepak Gaste, Shashikant Shinde यांची टीम बनवून संजय हारुगडे पी I आमचे यांनी त्या आरोपीच्या माहिती घेण्याबाबत प्रयत्न केले असता पेठनाका इथं तो आरोपी तो गाडी विक्रीसाठी किंवा त्या गाडी घेऊन येणार असल्याची माहिती समजल्यानंतरनं त्याला एक ट्रॅप लावून आम्ही तिथं पकडला असता त्याच्याकडून ती माय मोटरसायकल व्हेरीफाय केली तर ती मोटरसायकल आपल्या गुन्ह्यातील चोरीची असले निष्पन्न झालं. त्यानंतरनं सदर आरोपीने आणखी काही गुन्हे केलेले आहेत का याबाबत माहिती घेण्याकरिता माहिती घेतली असता सदर आरोपी हा कराड येथील असून त्याच्यासोबत आणखी एक त्याचा मित्र आहे, दोघांचे वय एकोणीस आणि वीस वर्ष आहे. त्यांनी एक स्पेअर पार्ट्सच्या गाडीचं दुकान काढलेलं होतं. त्या दुकानाच्या इथं त्यांनी एकूण तेवीस मोटरसायकली चोरीच्या घेतलेल्या असून चोरलेल्या असून ते इतरांना विकलेल्याचे निष्पन्न झालेले होते. त्या अनुषंगाने त्यांच्याकडे तपास केला असता त्या तेवीसच्या तेवीस मोटरसायकल जप्त करण्यामध्ये इस्लामपूर पोलीस ठाण्याच्या पथकाला यश आलेलं आहे. त्या तेवीस मोटरसायकलपैकी पाच मोटरसायकलचे नंबर आणि चेसिस नंबर आणि त्याचे आतले इंजिन नंबर हे सगळे त्यांनी ग्राइंडरने पुसून टाकलेले आहेत. परंतु बाकी आठ अठरा मोटरसायकलपैकी सोळा मोटरसायकलचे गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी आठ गुन्हे सांगली जिल्ह्यातील डिटेक्ट झालेले आहेत, चार गुन्हे सातारा जिल्ह्यातील डिटेक्ट झालेले आहेत, तीन गुन्हे कोल्हापूर जिल्ह्यातील तसंच एक गुन्हा पुणे ग्रामीण जिल्ह्यातील डिटेक्ट झालेला आहे. असे एकूण सोळा गुन्हे दाखल आहेत, ते डिटेक्ट करण्यामध्ये टीमला यश आलेलं आहे. सदर आरोपींबाबतची माहिती अशी, त्याचे नाव, एकाचं नाव जय संजय जाधव, राहणार कराडमध्ये, आणि त्याचा दुसरा मित्र प्रथमेश दत्तात्रय गवते, दोन्ही राहणार कराडचे आहेत. सदर टीमच्या कामगिरीबाबत माननीय पोलीस अधीक्षक सो यांनी संजय हारुगडे आणि त्यांच्या टीमचं अभिनंदन केलेलं आहे.